एका अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात एका अल्पवयीन तरुणाला अटक झाली. पोलीस या तरुणाला बालसुधारगृहात घेऊन जात असताना पोलिसांची खाजगी वाहनातून या अल्पवयीन तरुण पसार झाला. टिटवाळा पोलीस या अल्पवयीन तरुणाचा शोध घेत आहेत. आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे आपण जेलमध्ये जाणार आहोत म्हणून हा अल्पवयीन तरुण पसार झाला. जेलच्या भीतीपोटी अल्पवयीन तरुणाकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये यासाठी त्याचा शोध लागणे गरजेचे आहे. तरुणाचे कुटुंबीय चिंतेत आहेत. टिटवाळा परिसरात एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग अल्पवयीन तरुणाने केला. टिटवाळा पोलिसांनी कारवाई करीत अल्पवयीन तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल केले. त्याला शोधले, त्याला ताब्यात घेतले. अल्पवयीन तरुणाला भिवंडी येथील बालसुधारगृहात हजर करण्यासाठी टिटवाळा पोलीस त्याला घेऊन टिटवाळ्याहून रवाना झाले. बुधवारी दुपारी पोलिसांची खाजगी गाडी भिवंडीतील सावध परिसरात थांबली. पोलीस गाडी थांबताच हा अल्पवयीन तरुण पोलिसांच्या ताब्यातून निसटला. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. पोलिसांच्या हाती तो काही लागला नाही. याबाबत टिटवाळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांचे म्हणणे आहे की, सावध परिसरात वाहतूक कोंडी होती, त्यावेळी अल्पवयीन तरुण पसार झाला. त्याचा शोध घेत आहेत, तो लवकर सापडणार. अल्पवयीन मुलगा पळून गेल्याने त्याला जेलची भीती आहे. या जेलच्या भीतीमुळे तो पसार झाला. तो अन्य कुठे निघून जाऊ नये, त्याने अन्य काही चुकीचे पाऊल उचलू नये अशी चिंता त्याच्या कुटुंबियांना सतावित आहे. त्याचा पोलिसांनी लवकर शोध घ्यावा असे त्यांच्या कुटुंबियाचे म्हणणे आहे. Bureau report, Titwala, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.